नमस्कार, Swapn_Kitchenमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्लावरची भाजी. फ्लावर हे आपण उकडून घेऊयात. तेल छानपैकी तापलेलं आहे, मोहरी घालूयात, त्यानंतर जिरे घालूयात, त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट घालून घेऊयात. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर घालून घेऊयात. त्यानंतर थोडीशी हळद, गरम मसाला, काळं तिखट घालून घेऊयात थोडंसं. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर उकडून घेतलेले फ्लावर घालूयात. छानपैकी मिक्स करून घेऊयात. त्यानंतर शेंगदाणे भाजून घेतलेलं कूट घालून घेऊयात. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घेऊयात. फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.